नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पावसासंदर्भात येत आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये पावसाने काल उघडीप दिली असली तरी पुन्हा नव्याने कमी दाबाचे क्षेत्र तयार होऊन राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात सध्या पावसाने उघडीप दिली असली तरी राज्यातील पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता, विदर्भ मराठवाडा या परिसरात अति जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आपण बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र हे विदर्भ मराठवाडा या परिसराकडे सरकत असल्यामुळे राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. तर आज सायंकाळी उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार, काही ठिकाणी ढगफुटी दृश्य पाऊस. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, छोटीशी अपडेट आहे. तसेच आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अकोला या परिसरात जोरदार, छत्रपती संभाजीनगर, नगर, नाशिक, इगतपुरी या पट्ट्यात देखील जोरदार पाऊस आता बरसण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात हलका ते मध्यम, नांदेड, वाघोला, बीड, उस्मानाबाद या परिसरात देखील हलका ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आज आणि उद्या संध्याकाळी पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. विशेष करून आपण बघू शकतो की मराठवाड्यातील बऱ्याचशा भागांमध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी तुरळक भागामध्ये जोरदार पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पावसाचा जोर हा दोन दिवस त्या ठिकाणी कायम राहणार असून त्यानंतर पाऊस त्या ठिकाणी कमी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तसेच आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर या पट्ट्यात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता.